जिल्हा परिषद चंद्रपूर येथे माध्यमिक शिक्षणाधिकारी पदावर कार्यरत कल्पना चव्हाण यांना निलंबित करण्यात आले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती प्रकरण, सेवानिवृत्ती उपदान, वैद्यकीय देयके, वरिष्ठ वेतन श्रेणीची प्रकरणे, निवड श्रेणींची प्रकरणे, मृत कर्मचाऱ्यांचे गट विम्याचे लाभ, वैयक्तिक मान्यतेची प्रकरणे अशी अनेक प्रकरणे प्रलंबित ठेवणे, कर्मचाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय प्रकरण निकाली न काढणे, भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे जिल्ह्यात कार्यरत कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, संस्थाचालक यांना सतत आर्थिक व मानसिक समस्येला तोंड द्यावे लागत होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच तक्रारी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेला सतत प्राप्त होत होत्या. त्यामुळे 26 ऑगस्ट रोजी सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या आदेशाने कल्पना चव्हाण शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आले. निलंबन काळात खाजगी नोकरी अथवा व्यवसाय केल्यास त्या गैरवर्तणूकबाबत दोषी ठरतील व कारवाईस पात्र ठरून निर्वाह भत्त्यावरील हक्क गमावून बसतील, असेही या आदेशात नमूद केले आहे.